सभागृहात शनिवारी पार पडला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी महायुतीचे कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना संबोधन केलं. यावेळेला तिन्ही नेत्यांनी योजना सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम कार्यकर्त्यांवर सोपवलंय. सोबतच विरोधकांनी निर्माण केलेले फेक नॅरेटिव्ह लोकांमधून पुसण्यासाठी प्रयत्न करा, असंही कार्यकर्त्यांना सांगण्यात आलंय. तर महायुती सरकार चोवीस तास काम करणारं सरकार आहे, असं यावेळेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी म्हटलंय.
आता बघा, मी उशिरापर्यंत काम करतो, देवेंद्रजी उशिरापर्यंत काम करतात, अजितदादा सकाळी उठून लवकर चालू करतात काम, त्यामुळे चोवीस ट्वेंटी फोर बाय सेवन हे सर्कल चालू आहे. आता कधी तुम्ही मला रात्री दोन तीन चार वाजता पण काम करताना पाहू शकता. काम चालू आहे, काम सुरू आहे आणि लोकांनी देखील मान्य केलंय ते हे सरकार काम करणारं आहे.